उंडाळे येथील ग्रामपंचायतीची घंटागाडी पेटवणाऱ्यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी. उंडाळे प्रतिनिधी प्रमोद पाटील. 20 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी उंडाळे ग्रामपंचायतीची घंटागाडी पेटवून फरार झालेल्या अंकुश मुळीक याला कराड ग्रामीण पोलिसांनी अटक केली होती. त्याची पोलीस कोठडी आज दिनांक 27 नोव्हेंबर रोजी संपली. त्याला आज कराड न्यायालयात हजर केले असता कराड येथील न्यायमूर्ती श्रीमती ए. व्ही. मोहिते यांनी आरोपी अंकुश मुळीक याची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्याचे आदेश दिले. शासनातर्फे जिल्हा अतिरिक्त सरकारी वकील मिलिंद कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक सरकारी वकील अर्चना वरांडे यांनी युक्तिवाद केला. पुढील तपास कराड ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली police sub inspector Satish Jadhav, हवालदार सुनील माने हे करत आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी आमच्यासोबत जुळून.